भाजपच्या दिव्यांग आघाडीच्या वतीनं आज नागपूर दिव्यांग बांधवांना राखी बांधण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि याच कार्यक्रमामध्ये Amruta Fadnavis यांनी अनेक दिव्यांग बांधवांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी बहिणींच्या रक्षणासाठी लाडकी बहीण योजना आणली आणि त्यामध्ये राजकीय दृष्टिकोन नाही. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना कोट्यावधी बहिणी लाभलेल्या आहेत, तर मलाही तेवढ्याच नणंद लाभलेल्या आहेत. आमचा नवीन नणंद भावजय हा नाता नातं सुरू झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पारदर्शकपणावरती, प्रामाणिकपणावरती Amruta Fadnavis यांनी ही प्रतिक्रिया दिली.
मॅम, आज सगळ्या दिव्यांग बांधवांना आपण अ, रक्षाबंधनचा सण त्यांच्यासोबत साजरा केला, काय भावना आहे? आणि आज तुम्ही एक सुतोवाच केला, सगळ्या बहिणींसोबत तुमचं एक नवीन नातं पण निर्माण होत आहे राज्यात.
आज सर्वांनाच रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जयसिंगजी माझ्या बरोबर आहेत, त्यांना मी राखी बांधली. बंटीजी आहेत ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि अम, मला खूप आनंद आहे की माझ्या या दिव्यांग दिव्य बांधवांना मी राखी बांधली आणि हा आमचा आता जन्माचा एक संबंध इथनं चालू झालेला आहे भाऊ बहिणीचा. तसंच मी काही स्त्रियांना सुद्धा अ, राखी बांधली आणि अ, त्यात त्यांनी अ, देवेंद्रसाठीच एका प्रकारे अ, अ, मला शुभेच्छा दिल्या आणि त्या मी देवेंद्रजींना नक्की कळवेन आणि त्यांच्याबरोबरच एक नातं चालू झालं माझं आज.
हे Raksha Bandhan.